गायडन्समध्ये आपण आज स्कीम आणली आहे. तर ते तीस लाख विद्यार्थ्यांमध्ये आपण ऑनलाईन एक्झाममध्ये पाच लाख विद्यार्थीची चॉईस करू. ऑनलाईन एक्झाम्पल एक्झाम ते प्रश्न फार सिंपल असेल. कोणाला आपण पण प्रश्न विचारू की तुम्हाला सकाळी कोणाला एक हजार रुपया दिला तर तुम्ही काय ते उपयोग करणार आहे. कोणाला सांगितलं तर मी एक हजार रुपयाचे ए पी एम सी मार्केटमधून सब्जी आणू, लहान क्वांटिटीमध्ये पॅकिंग करू आणि दुपारचे वेळी ते जाऊन ते कोणी दुकानामध्ये सेल करू, माझ्या पन्नास रुपया मिळेल. हजारची व्हेजिटेबल्स दोनशे रुपया कॉस्ट, ते तीनशे रुपया माझी सेविंग. तर यांच्या त्यांच्यामुळे बिझनेस सेन्स आहे. आमच्या असा विचार आहे की जोपर्यंत आपल्याकडे बिझनेसचं शिक्षण नाही आहे तोपर्यंत त्यामध्ये आपण इनोव्हेशन कसा करू शकता. ज्याने हा माहीत नाही की फर्निचरची दुकान कशी चालायची की फर्निचर फॅक्टरी कशी चालायची, ते फर्निचरमध्ये कसा इनोव्हेशन करू शकता. जोपर्यंत माझ्याकडे हा नॉलेज नाही आहे की मी चांगला कुक कसा बनू शकतो, जेवण कसा तयार करू शकतो, तोपर्यंत मी जेवणामध्ये कसं मी एक इनोव्हेशन करू शकतो. इनोव्हेशनमध्ये ते जी जुनी जी चाली आहे त्यामध्ये नवीन रीतीने काही करायच्या, म्हणून आपण हा एक वेगळा कन्सेप्ट आणला आहे. त्या तीस लाख लोकांचे ऑनलाईन एक्झाम घेऊन त्यामध्ये आपण पाच लाख लोकांची चॉईस करू, युवका युवत्यांची, त्याने आपण सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी लोन आणू. सेल्फ एम्प्लॉयमेंट टू इनोव्हेशन हा आता रिव्हर्स गेटमध्ये आता हा काम होणार आहे. सेल्फ इनो सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी त्याने आपण एक दहा लाख रुपयापर्यंतच्या ए डी बी बँकच्या लोन जे सात सिक्स पर्सेंटमध्ये आम्हाला त्याने मिळणार आहे, त्यामध्ये तीन पर्सेंटची सबसिडी आम्ही देऊ. त्याने प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही एक मेंटर कमिटी गठीत केली आहे, त्याने मेंटर करणार आहे. प्रत्येक I T आयमध्ये आपण एक इनोव्हेशन सेंटर उभा करू, त्यामध्ये ते जाऊन आपला इनोव्हेट करू शकता. आणि त्याशिवाय आम्ही एक ऑनलाईन डॅशबोर्ड, त्याने काही प्रॉब्लेम असेल तर ते डॅशबोर्डवर ते आपली प्रॉब्लेम आणणार आहे, ते कन्सल्टंट डॅश ऑनलाईन त्याने शिक्षण देणार, त्याची काही कॉस्ट नाही. त्याने जी एस टीची ॲप्लिकेशन कसा करू, एम्प्लॉयमेंट लेटर कसा देऊ, लीजचा ॲग्रीमेंट कसा करू, मार्केटिंगसाठी कुठे जाऊ, पॅकेजिंगसाठी कोणती फॅक्टरी माझ्या संभाजीनगरमध्ये चांगली आहे, हे सर्व ते त्याने कोण कोणी मार्गदर्शन करणार आहे. ते दहा पाच लाख लोकांचे सहा महिन्यानंतर अंतर एक मोठा एक्झाम ऑनलाईन घेऊ, त्यामधून एक लाख मुला मुलींना आपण पुढे सेकंड स्टेपसाठी घेऊ, त्याने आपण इनोव्हेटर्स सांगू, तर त्यासाठी आपण पच्चीस लाख पर्यंतची लोनची व्यवस्था करू. त्याने इनोव्हेटर्समध्ये वर्किंग करते, आपलं सेल्फ एम्प्लॉयमेंट, आपला रोजगार करता करता इनोव्हेशनचा प्रयास करणार आहे. नंतर एक सालचे नंतर त्यांचे एक लाख लोकांमध्ये एक मोठा एक्झाम घेऊ, त्यामध्ये ते पच्चीस हजार मुला मुली पास होईल त्याने आपण स्टार्टअपचा दर्जा देऊ. ते स्टार्टअपच्या आता ते नाईन्टी पर्सेंट जी फेल्युअर रेट आहे ते एट्टी पर्सेंट सक्सेस रेट होईल. कोणी फेल्युअर होणार नाही, कोणाच्या वयावर जाणार नाही. इन एनी केस पाच लाख लोकांना सेल्फ एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. हा एक स्कीम आपण आणली आहे. त्यामध्ये आपण मुला मुलीने मी हा विनंती करणार, त्यांची वय लिमिट फोर्टी इयर्स आहे. सर्वांनी विनंती करणार आहे की त्यामध्ये पार्टिसिपेट करावा.
लोढा साहेब, हे जे हा जो पाचशे कोटीचा निधी उभारला जाणार आहे, हा जो पाचशे कोटी रुपयाचा निधी उभारला जाणार आहे कॉर्पस, हा हा कॉर्पस हा कसा, किती किती म्हणजे कसा होईल?
असं आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मार्गदर्शनामध्ये प्रयत्नातून एडीबी बँकने आम्हाला चार हजार दोनशे करोड रुपीजचा लोन मित्राचे प्रवीण परदेशीजी यांचे मार्फत आम्हाला मिळालेला आहे. तो त्यामध्ये हा प्रोव्हिजन आहे. तो त्याशिवाय बाराशे करोड रुपीज आम्हाला वर्ल्ड बँकने दिले आहे. आणि ते आता माली साहेबने जे सांगितलं, सिडबीचा पण फंड आहे. तर प्रथम वेळ असा झाला आहे की आमच्याकडे फंड आहे, पण फंडचा चांगला विनियोग करून महाराष्ट्राचे तरुणाईने, प्रत्येक तरुणाईने ज्याने काही स्वरोजगार करायचा हवा आहे त्याने स्वरोजगार करण्यासाठी सरकार त्यांच्या बरोबर उभी आहे. म्हणून आम्ही स्कीम आणली आहे ना. आमच्या असा मानस आहे, आमचा असा प्रयत्न राहील की पाच वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये एकही युवक युवती ज्यांना काही सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचे असेल त्यांच्यासाठी जे काही शक्य असेल, एक वडील म्हणून, एक परिवारचे मुखिया म्हणून, एक सरकार म्हणून, एक मित्र म्हणून ते महाराष्ट्राचे सरकार माननीय देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वामध्ये देणार आहे.
लोढा साहेब, अं, राज्य अं, देश पातळीवर जे स्टार्टअपचं फेल्युअर रेट आहे तो नाईन्टी पर्सेंट काहीतरी आहे. महाराष्ट्रामध्ये तो काय आहे आणि हा जो नवीन पॉलिसी नंतर आपण कितपर्यंत त्याला अपडेट करण्याचा प्रयत्न आहे?
रिव्हर्स महाराष्ट्रामध्ये करीब करीब सेम आहे, पण महाराष्ट्र सर्वात जास्त स्टार्टअप देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. तो सर्वात जास्त अफेक्ट आपल्या मुला मुलीवर आहे. यावेळी आपला सर्वांचे सहयोग पाहिजे, महाराष्ट्राच्या लोकांचा सहयोग पाहिजे. रिव्हर्स होईल दोन वर्षानंतर. आज rate ninety percent failure and ten percent success हा रिव्हर्स होऊन ninety percent success and ten percent पण फेल्युअर येणार नाही, त्याच्या स्वरोजगार मिळणार आहे.
स्टार्टअपचं जे स्टार्टअपचा जो
सर, ये कितने दिनों में आपका टारगेट है कि आप इसको अचीव कर लेंगे, जो आप रिवर्स की बात कर रहे हैं, नब्बे परसेंट आप सक्सेस रेट की बात कर रहे हैं?
एक साल के बाद में प्रोसेस शुरू होगा, एक साल लगेगा उनको.
नाही लोढा साहेब, हा जो स्टार्टअपचा कन्सेप्ट जो आहे त्याच्यामध्ये अनेक अशा कंपन्यांना त्याच्यात उतरायचं असतं, पण किमान सहा महिने, फक्त सहा महिन्याचा अवधी दिला जातो, त्यांनाच त्याच्यात जाता येईल असं एक नियम असल्यामुळे अनेक संस्थांना, अनेक कंपन्यांना त्याच्यामध्ये भाग घेता येत नाही. फेल्युअर रेटचं कारण ते एक आहे.
नाही, फेल्युअर रेटचं कारण ते पण आहे, तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण आम्ही जे स्कीम तयार केली आहे त्यामध्ये पूर्वी ज्या विषयावर आपला इनोव्हेशन करायचं आहे त्यांच्या ते स्वतःच्या बिझनेस करून मला एक स्पेशल क्वालिटीचा वडापाव सेल करायचा आहे, तर मी वडापावची दुकान सुरू करू, वडापावच्या सेल सुरू करू, वडापावचा बिझनेस सुरू करू आणि त्यामध्ये मला हा कळेल की त्यामध्ये काय मी इनोव्हेट करू शकता. तर ते माझे इनोव्हेशन जे सक्सेस होईल तर होईल, पण माझे वडापावची दुकान सुरू राहील.
थोडासा कालावधी जो सहा महिन्याचा जो आहे तो वाढवून देण्याचा काही सरकार प्रयत्न करणार आहे का?
मला बघू दे, आता मी लगेच काही सांगू शकत नाही.
थोडासा एक प्रश्न असा आहे, निवडणुकीपूर्वी आपली मुख्यमंत्री प्रशिक्षण कार्य योजना आपण सुरू केली होती. आता त्या योजनेत आता सध्या किती विद्यार्थी लाभ घेतात आणि त्याचा योजना सक्सेस झालेली आहे का? कारण गेले बरेच दिवस महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, अनेक विद्यार्थी बेरोजगार, त्यांना मानधन मिळत नाही वेळेवर. म्हणजे आपण याच्यावर आपण अहवाल घेतलाय का?
असं आहे ते माली साहेबकडे ते विषय आहे, ते सांगतील त्यावर. पण मी माझी जे इन्फॉर्मेशन सांगतो, एकही केस आपल्या लक्षात असा आला की ते एंटायटल आहे आणि त्याने मानधन मिळाला नाही, तर पंधरा दिवसाच्या आत त्याने मानधन देण्याची व्यवस्था करू. एक, दोन, ते परमानंट जॉबची स्कीम ना होती, ते फक्त सहा महिन्यासाठी प्रशिक्षणची होती. लोकांनी त्याने असा समजला की ते गव्हर्नमेंट जॉबमध्ये एंट्रीचा पॉईंट आहे, म्हणून त्याने ते आंदोलन वगैरे केले. आता त्याने हळूहळू समजलं आहे की नाही, ते एंट्रीचा पॉईंट नाही आहे, हे फक्त प्रशिक्षणचा पॉईंट आहे. तो ते सा पाच महिने माननीय मुख्यमंत्रीजींनी वाढून पण दिले, सहा महिन्याचे अकरा महिने केले. तो अकरा महिन्याच्या नंतर त्याने स्वतःचा काम करायचा हा प्रशिक्षण योजना होती, या जॉबची योजना ना होती.
सर, एक सवाल है.